श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला गरुड पुराणातील पुण्यकर्माची अमरगाथा वैतरणी ओलांडणाऱ्या आत्म्याची कहाणी सांगणार आहोत. प्राचीन काळाची गोष्ट आहे की मृत्यूनंतर आत्म्याचा मार्ग सोपा नसतो. जेव्हा शरीर पाच महाभूतांमध्ये विलीन होते तेव्हा आत्मा त्या रहस्यमय मार्गावर एकटा उभा राहतो, जिथे त्याला एका नदीला सामोरे जावे लागते. एक भयानक, अकल्पनीय आणि वेदनादायक नदी, ज्याला गरुड पुराणात व्यातरणी म्हणतात. शेवटी वैतरणी नदीचे रहस्य काय आहे? गरुड पुराणात वर्णन केले आहे की व्यातरणी ही एक सामान्य नदी नाही. ती रक्त, मांस, चिखल, मल, मूत्र, काच आणि अग्नीने भरलेली आहे. ती आत्म्याला त्याच्या सर्व दुष्कर्मांचे दुःख एकत्रितपणे देते. जो आयुष्यभर पाप करतो, जो इतरांना त्रास देतो, जो धर्म, दया, सेवा आणि सत्यापासून दूर राहतो, ही नदी ओलांडताना त्याचा आत्मा ओरडतो, रडतो आणि वेदनेने थरथर कापतो, पण त्याला वाचवणारा कोणी नाही. पण गरुडजी विचारतात, हे प्रभू, या भयानक वेदनेपासून मुक्ती मिळवण्याचा मार्ग आहे का? भगवान विष्णू उत्तर देतात, हो गरुड, जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यात सात विशेष पुण्यकर्मे केली तर त्याचा आत्मा कोणत्याही वेदनाशिवाय ही नदी पार करतो. ज्याप्रमाणे एक मूल गायीची शेपटी धरून त्याच्या आईचे बोट धरून नदी पार करतो. आत्म्याला व्यर्थतेच्या दारापर्यंत नेऊ शकणारी ती सात दिव्य पुण्यकर्मे आपण जाणून घेऊया. जेव्हा शरीर पाच तत्वांमध्ये विलीन होते तेव्हा आत्मा अशा अदृश्य मार्गावर एकटा उभा राहतो जिथे स्वतःचे कोणीही नसते किंवा कोणताही आधार नसतो, आणि त्याच रहस्यमय मार्गावर पुढे जातो, तिथे पोहोचतो. रक्त, घाण, काटेरी आणि ज्वालांनी भरलेल्या एका भयानक नदीच्या काठावर, ज्याला गरुड पुराणात व्यतनी म्हटले आहे. ही नदी पाण्याचा सामान्य प्रवाह नाही, तर पापी लोकांसाठी शुद्ध नरकाचा अनुभव आहे. जो आत्मा आयुष्यभर धर्म, सेवा, दया आणि सत्कर्मापासून दूर राहिला आहे त्याला या नदीत ओढले जाते. त्यावेळी त्यांचा किंकाळी आणि वेदना देखील मदत करू शकत नाही. परंतु जर आत्म्याने आयुष्यात सात विशेष पुण्यकर्मे केली असतील तर ही वेदनी स्वतःच मदतगार ठरते. भगवान विष्णूने गरुडाला सांगितले की ही सात पुण्यकर्मे आत्म्यासाठी स्वर्गाचे दार उघडू शकतात. पहिले पुण्य म्हणजे गायदान.
माता गाय ही पृथ्वीचे गतिमान रूप आहे. वेदांमध्ये असे नमूद आहे की ज्या घरात गाय राहते तेथे लक्ष्मी कायमचा वास करते. जेव्हा एखादी व्यक्ती भक्तीने गाय दान करते, ती संपूर्ण गाय असो किंवा गोठ्यात तिला चारा आणि पाणी घालून सेवा करणे, मग पुण्यरूपी बक्षीस म्हणून त्या आत्म्याला वैतरणी ओलांडण्याची शक्ती मिळते. मृत्यूनंतर तीच गाय शेपटीला धरून आत्म्याला नदी ओलांडून घेऊन जाते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाला मांडीवर घेऊन उग्र प्रवाह पार करते. दुसरे पुण्य म्हणजे तीर्थयात्रा आणि तीर्थदान. जेव्हा एखादी व्यक्ती काशी, हरिद्वार, गया, बद्रीनाथ, पुष्कर, रामेश्वरम इत्यादी पवित्र तीर्थक्षेत्रांमध्ये भक्तीने स्नान करते, तेथे तो ब्राह्मणांना अन्न, वस्त्र, सोने किंवा जमीन दान करतो. मग तो त्याच्या पूर्वजांच्या आत्म्यांना संतुष्ट करतो
आणि त्याच्या भविष्यातील मार्गातील अडथळे
शुद्ध करतो. गरुड पुराणात म्हटले आहे की तीर्थक्षेत्रात ओतलेल्या पाण्याचा प्रत्येक थेंब लाखो जन्मांचे पाप दूर करतो. तिसरे तिसरे पुण्य म्हणजे पिंडदान आणि श्राद्ध. मृत्यूनंतर आत्म्याला परलोकाच्या दिशेने आधाराची आवश्यकता असते आणि तो आधार केवळ वंशजांनी केलेल्या तर्पण, पिंडदान आणि श्राद्धानेच मिळतो. गया, हरिद्वार, प्रयाग, पुष्कर यांसारख्या तीर्थस्थळांमध्ये पिंडदान केल्याने पितर संतुष्ट होतात आणि ते मृत्यूच्या वेळी आत्म्याला मदत करतात. जो मुलगा श्राद्ध करत नाही तो पितृदानात मग्न राहतो आणि त्याचे जीवन संघर्षांनी भरलेले असते. चौथे चौथे पुण्य म्हणजे अन्नदान. गरुड पुराणात म्हटले आहे की मृत्यूनंतर आत्मा अकरा दिवस भूक आणि तहान सहन करतो आणि ज्याने आयुष्यात भुकेल्यांना अन्न दिले आहे तोच आत्मा या दुःखातून वाचतो. अन्नदान हे असे पुण्य आहे की देवताही त्याची स्तुती करतात आणि मृत्यूनंतर ती शक्ती आत्म्याच्या मार्गावर अन्नाच्या रूपात, दैवी ऊर्जेच्या रूपात प्रकट होते. पाचवं पुण्य म्हणजे हरिनाम स्मरण. जेव्हा एखादी व्यक्ती जीवनात राम हरी गोविंद नारायणाचे नामस्मरण करते तेव्हा तो शेवटीही निर्भय राहतो. जो व्यक्ती शेवटच्या क्षणी हरीचे नाव घेतो त्याच्याकडे यमदूत येत नाही, तर विष्णूचे दूत त्याला घेऊन जाण्यासाठी येतात आणि त्याला सुवर्ण विमानात बसवून वैकुंठात घेऊन जातात. गरुड पुराणानुसार नामस्मरण मृत्यूला उत्सव बनवते. कृष्ण महामंत्र म्हणजे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम हरे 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 हा मंत्र, ज्याला महामंत्र असेही म्हणतात, तो भगवान श्रीकृष्ण आणि राम यांच्या नावांचा जप आहे. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि आध्यात्मिक लाभ मिळतो. हा मंत्र कलश संतरण उपनिषदात दिला आहे आणि वैष्णव त्याला महामंत्र मानतात. या मंत्राचा जप केल्याने कलियुगाच्या वाईट परिणामांपासून मुक्तता मिळते.
हरे राम हरे राम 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 हरे हरे महामंत्राचा हरेचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा की सोळा नावे आणि बत्तीस अक्षरे असलेल्या महामंत्राचा जप हाच कलियुगात प्राण्यांना वाचवण्याचा एकमेव मार्ग आहे. चैतन्य उपनिषदात म्हटले आहे की समूल मंत्रम जपती हरे कृष्णती रमती, म्हणजे हा मूलमंत्र देखील श्रीहरी जपतात. कृष्ण असलेले हरीच श्रीराम आहेत. सहावं पुण्य म्हणजे ब्राह्मण सेवा आणि ब्राह्मण दान. ब्राह्मण हे वेदांचे जाणकार, यज्ञ करणारे आणि धर्माचे आधारस्तंभ आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती भक्तीने ब्राह्मणाला अन्न, वस्त्र, छप्पर, सोने किंवा जमीन दान करते, तेव्हा तो धर्माचे रक्षण करतो आणि देव ब्राह्मणांच्या समाधानाने प्रसन्न होतात. हे पुण्य आत्म्याच्या प्रवासात एक दिव्य आभा बनते आणि त्याभोवती एक संरक्षण कवच निर्माण करते. सात. सातवा आणि शेवटचं पुण्य म्हणजे तीळ. पाणी आणि सोने यांचे दान, जे सूक्ष्म जगात शांतीचे कारण आहे. तिलक, कुंभ, स्वर्ण दान पाप विनाशम स्मृतम तहान भागवण्यासाठी पूर्वजांसाठी तीळ पाणी, आत्म्याची ऊर्जा वाढवण्यासाठी सोने, हे तिन्ही दान इतके सूक्ष्म आहे की त्यांचा परिणाम मृत्यूनंतरच्या प्रवासात खूप महत्त्वाचा ठरतो. तिळाचे दान पूर्वजांना शांती देते, पाण्याचे दान मृत आत्म्यांच्या वेदना कमी करते आणि सोन्याचे दान आत्म्याला दिव्य तेज आणि तेज देते. गरुड पुराणात म्हटले आहे की हे दान करणाऱ्यांच्या आत्म्याचा मार्ग सुरळीत आणि दिव्य होतो. तीळ पूर्वजांना शांत करतो, पाणी तहानलेल्या आत्म्यांची तहान भागवते आणि सोने आत्म्याला तेज देते. गरुड पुराणात असे वर्णन आहे की जर हे तीन दान संक्रांती, अमावस्या, एकादशी, श्राद्ध पक्ष, पौर्णिमा इत्यादी सणांवर भक्तीने केले तर आत्म्याला वैतरणी ओलांडण्यात कोणताही अडथळा येत नाही. ही सात पुण्यकर्मे केवळ जीवनातच नव्हे तर मृत्यूनंतरच्या प्रवासातही प्रकाशमान होतात आणि हा प्रकाश वैतरणीच्या काळ्या प्रवाहांनाही शांत करतो. गरुड पुराण आपल्याला घाबरवत नाही, तर जीवनाच्या सत्याची ओळख करून देते की मृत्यू हा शेवट नाही, तर केवळ एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे आणि तो प्रवास यशस्वी करणे आपल्या वर्तमान कर्मावर अवलंबून आहे. म्हणून तुमचे जीवन धर्म, सेवा, दया आणि भक्तीने भरा, कारण आज केलेले पुण्य आत्म्याच्या उद्याचे टोक बनतात आणि आत्म्याला दुसऱ्या बाजूला विश्रांती मिळते, जिथे वैकुंठ आहे. जर तुम्ही आतापर्यंत या सात पुण्यकर्मांपैकी एकही केले नसेल तर घाबरू नका, अजूनही वेळ आहे.
वैतरणीचे दार अजूनही उघडे आहे आणि सात पुण्यकर्मांची बोट तुमची वाट पाहत आहे. पुण्यकर्मापासून मोक्षापर्यंतची शिडी कोणती आहे? जर एखाद्या व्यक्तीने जीवनात भक्ती आणि निष्ठेने या सात पुण्यकर्मांपैकी दोन किंवा तीनही केले तर त्याचा आत्मा मृत्यूनंतर वैतरणी सहजपणे पार करू शकतो. ही कृत्य केवळ परंपरा नाहीत, तर आत्म्याचे संरक्षणात्मक कवच आहे. या पुण्यकर्माच्या पवित्र पाण्याने वैतरणीचे भयानक प्रवाह शांत होतात. मृत्यू हा शेवट नाही, तर आत्म्यासाठी एका नवीन मार्गाची सुरुवात आहे. म्हणून आजही कोणतेही एक पुण्यकर्म निवडा आणि वैतरणीच्या पुलाकडे पहिले पाऊल टाका. जर हा लेख तुम्हाला आध्यात्मिक शांती देत असेल तर कृपया हरिनाम लिहून शेअर करा. जय नारायण, जय श्रीहरी. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला घाबरवण्यासाठी आलेले नाही, तर आपल्याला सावध करण्यासाठी आले आहे, जेणेकरून आपण आपले जीवन वेळेनुसार पुण्य आणि चांगल्या कर्मांनी भरू शकू. वैतरणी ही कल्पना नाही, ते आपल्या कर्माचा आरसा आहे. जर ही सात दैवी पुण्यकर्मे जीवनात अंगीकारली, गौदान, तीर्थदान, पिंडदान, अन्नदान, हरिनाम स्मरण, ब्राह्मण सेवा आणि तिलजल, सुवर्णदान, तर मृत्यू देखील हास्यामध्ये बदलू शकतो. म्हणून बंधूंनो, आजपासूनच एक प्रतिज्ञा घ्या. आत्म्याच्या कल्याणासाठी दररोज एक छोटासा पुण्य करा, कारण जेव्हा शेवटचा क्षण येईल तेव्हा फक्त आपले कर्म आणि हरीचे नाव आपल्यासोबत असेल. वैतरणीचा खरा अर्थ काय आहे? वैतरणी ही शुद्ध प्रतिकात्मक संकल्पना आहे. ती फक्त एक नदी नसून माणसाच्या अज्ञान, पाप, लोभ, राग, मोह, मद या दुर्गुणांची एक परीक्षा आहे. ही नदी अंतःकरणातील अपवित्रतेचे प्रतिबिंब आहे. त्यामुळे वैतरणी पार करणे म्हणजे स्वतःच्या आत असलेल्या दुर्गुणांवर विजय मिळवणे होय. सात पुण्यकर्मांमागील आध्यात्मिक तत्वज्ञान. नंबर एक, गौदान म्हणजे गायदान. ही पृथ्वीचे प्रतीक आहे. गाय जणू धर्म आणि पवित्रतेचे चालते फिरते रूप आहे. नंबर दोन, तीर्थयात्रा व तीर्थदान. याचा अर्थ आहे मनाचे शुद्धीकरण व आध्यात्मिक स्थळांच्या ऊर्जेशी एकरूप होणे. नंबर तीन, पिंडदान व श्राद्ध. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याचे ऋण फेडले जाते. पितृऋण ही अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. नंबर चार, अन्नदान. अन्न हे पूर्णब्रह्म आहे. उपाशी माणसाला अन्न देणे
म्हणजे त्याला जीवनाची ऊर्जा देणे.
नंबर पाच, हरिनाम स्मरण. हा मन व चित्ताची शांती आणि मुक्ती देणारा मार्ग आहे. नामस्मरण म्हणजे आपल्यातील अहंकाराचा विसर्जन. ब्राह्मण सेवा याचा अर्थ आहे धर्मज्ञान, वेद व यज्ञ संस्कृतीचा सन्मान आणि त्यांचे रक्षण. तीळ, पाणी, सुवर्णदान या तीन गोष्टी शरीर, मन व आत्म्याच्या शुद्धीचा प्रतीक आहे. गरुड पुराणातील आत्म्याचा मृत्यूनंतरचा संपूर्ण प्रवास. संक्षिप्तात, मृत्यूनंतर आत्मा यमदूतांनी नेला जातो. पहिल्या तेरा दिवसात त्याचे सूक्ष्म शरीर तयार होते. आत्म्याला अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये यमलोक गाठायचे असते. या प्रवासात तो सोळा नरकांच्या दरवाजातून जातो, जसे की तामिस्त्र, रौरव, महारौरव इत्यादी. वैतरणी ही त्या मार्गातील सर्वात कठीण परीक्षा आहे. जर पुण्यकर्मे असतील तर आत्म्या तर आत्मा विष्णुदूतांच्या सहाय्याने स्वर्ग किंवा वैकुंठात जातो, अन्यथा नरकात शिक्षेसाठी ठेवला जातो. अजून काही पुण्यकर्मे व गरुड पुराणातील विशेष उपदेश. नदी, तलाव, तळ्यांची निर्मिती व जलदान यामुळे हजारो प्राण्यांना जीवन मिळते आणि हा पुण्याचा सागर असतो. ग्रंथदान, धार्मिक ग्रंथ, वेद, गीता, रामायण यांचे दान हे ज्ञान दानासारखे आहे, जे जन्मानुजन्मी आत्म्याला मार्ग दाखवते. नित्य
सत्संग व जप. सत्संग म्हणजे सज्जनांची संगत व ज्ञानाचा उगम.
आणि जप म्हणजे अंतरात्म्याशी संवाद. कलियुगात मोक्षाचा सोपा मार्ग. गरुड पुराण व अनेक उपनिषद सांगतात, कलियुगे केवल नामाधार, म्हणजे नामस्मरणच हा मोक्षाचा एकमेव सोपा मार्ग आहे. अंतिम प्रेरणा, आपण ज्या पद्धतीने जीवन जगतो तेच मृत्यूनंतर आत्म्याच्या मार्गाला प्रकाश देतात किंवा अंधार. म्हणून आजपासूनच दैनंदिन जीवनात एक छोटा पुण्यकर्म करण्याची सवय लावावी. तर वैतरणी म्हणजे नरक न राहता एक आध्यात्मिक पूल बनतो. वैतरणी नदीचे गहन वर्णन व तिची वेळावधी. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा पुढील तेरा दिवस आपल्या कुटुंबाजवळ थांबतो आणि नंतर सहा महिन्यांच्या प्रवासात चित्रभूमी या सप्तम स्थानी पोहोचतो. येथे त्याची खरी परीक्षा सुरू होते. वैतरणी नदी. ही नदी रक्त, पिवळसर द्रव्ये, फूल, मल, मूत्र, साचलेला कचरा यांच्याने भरलेली असून तिला बळी भक्षी व वणीकरण करणारी प्राण्यांनी ताट आहे.
मगर, सर्प, मांसभक्षी पक्षी, अंगारा, धूर इत्यादी. नंबर दोन, वैतरणी पार करण्याचे मार्ग. गायीचा दान, विशेषतः कृष्णकाळी काळ्या तांबूस गाय. गरुड पुराणात स्पष्ट आहे की अशा गायेत कृतज्ञ आत्मा तिची शेपटी धरून सहजच नदी पार करतो, जणू कुणी लहान बाळ आपली आई धरून धारी नदी ओलांडते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.